साक्रीत हर घर तिरंगा मोहिमेचा जयघोष. तहसील कार्यालयाच्या वतीने बाईक रॅलीचे आयोजन. शासनाच्या हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत साक्री तहसील कार्यालयाच्या वतीने बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत प्रत्येक घरावर तिरंगा फडकवण्याचे आवाहन नागरिकांना यावेळी करण्यात आले. साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांच्या मुख्य उपस्थितीत रॅलीला सुरुवात झाली. बाईक रॅली शहरासह गावखेड्यापाड्यांत फिरत नागरिकांना घरावर तिरंगा झेंडा लावण्याचे आवाहन करत होती. तसेच हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा झेंडा लावून त्याचा सेल्फी काढून शासनाच्या वेबसाईटवर अपलोड करण्याचे आवाहन देखील तहसीलदार श्री सोनावणे यांनी केले. सदर रॅलीत निवासी नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर, मंडळ अधिकारी तलाठी कोतवाल तसेच तहसील कार्यालयातील कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
शासनाच्या हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत 2 ऑगस्टपासून 15 ऑगस्टपर्यंत प्रत्येक घरावर झेंडा लावण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहे. त्याची अंमलबजावणी म्हणून आज तहसील कार्यालय साक्री अंतर्गत हर घर तिरंगा या अनुषंगाने एक तिरंगा बाईक रॅली काढण्यात येत आहे. मी या निमित्ताने सर्व नागरिकांना आवाहन करतो की हर घर तिरंगा मोहिमेमध्ये सहभागी होऊन आपली सेल्फी विथ तिरंगा शासनाने दिलेल्या वेबसाईटवर अपलोड करावी ही विनंती आणि आवाहन. धन्यवाद.